यांच्याकडून भोंगा बैलाचे सहकारी यांच्याकडून परशासाठी पाचशे रुपयाचं ऑनलाईन बक्षीस. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला आठ बोलतोय आणि आठ मध्ये आठ गाड्यात नाही नऊ गाड्या. सुंदर अशी लढत आहे. कोण होतोय फायनल साठी पात्र? अतिशय सुंदर लढत. आड्याला पक्षाने बड्याला बख्या. अतिशय सुंदर अशी लढत लढत झाली. आड्याला होता चौऱ्याहत्तर चौऱ्याहत्तर आणि पक्षा पड्याला होता पिस्टन आणि बकासूर. दोघात काटा किर्र लढत झाली. निकाल गेला थर्ड अंपायर कॅमेऱ्याकडं. याला म्हणायचं बैलगाडी शर्यत. नऊ गाड्या आहेत बरं का पंच. नऊ गाड्यात एक नंबर तास स्टेजच्या कडं नाही त्याप्रमाणे निकाल द्या. सेमी फायनल आठचा निकाल, निकाल आणि निकाल. डोळ्याचा पारणा फिटला असा सेमी आठ झाला आणि त्या आठचा निकाल आहे. शेवटच्या क्षणाला बाजी मारली. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी रायफल नाखर्या चौऱ्याहत्तर चौऱ्याहत्तर सातारा या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचा त्यावरती बसलेला पप्पू ड्रायव्हर आवारवाडीकरांचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर आणि डोळ्याचं पारणं फेडणारी लढत या सेमीमध्ये झाली आणि बऱ्याच प्रतीक्षेनंतर जो बैल खरोखर पळत होता, परंतु बैलाचं नियोजन होत नव्हतं, पण आज त्यानं या ठिकाणी दाखवून दिलं, नियोजन चांगलं असेल तर चांगल्याही मैदानामध्ये प्रत्येक गाडी मालकाला टक्कर देऊ शकतो. असा उजवीला पाहिला संतोष नाना कापसे माळवाडीकरांचा.
सर्कलवर शुभ सुरुवात करण्यासाठी.